जालन्यात आज जनआक्रोश मोर्चा. देशमुख आणि सूर्यवंशींना न्याय मिळण्यासाठी मोर्चा. मोर्चातील आयोजकांना पोलिसांची नोटीस. छत्रपती घराण्याच्या खासगी जमिनी आणि इतर मालमत्तांना कायमची सूट. महसूल आणि वन विभागाचा मोठा निर्णय. श्रीमंत भोसले कुटुंबियांचा उदरनिर्वाह त्यांच्या दर्जानुसार व्हावा म्हणून निर्णय. विधानसभेतील जागा वाटपाच्या घोळामुळे पराभव. Congress नेते विजय वडेट्टीवारांची खंत. वेळ दवडण्यामागे कुणाचं षडयंत्र आहे का अशी शंका वडेट्टीवारांकडून संशय व्यक्त. Eknath शिंदेंनी सरड्याची उपमा दिल्यानंतर आदित्य ठाकरेंची खोचक टीका. शिंदेंनी आरशात पाहिलंय का, आदित्य ठाकरेंचा सवाल. शिंदे डरपोक असल्याचाही टोला. बीडमध्ये जिनिंग कंपनीला आग. लाखो क्विंटल कापूस जळून खाक, कोट्यवधींचं नुकसान.